नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Shri narayangiri agro vaijapur या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आज आपण जे सर्वात महागडं जे पीक आहे आजच्या घडीला अद्रक, त्याच्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत आजच्या चर्चासत्रामध्ये. त्यामध्ये मेजर बेसल डोस म्हणजे लागवडीपूर्वीचा जो खताचा डोस आहे त्याबद्दल या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. तर आमचा काही पद्धतीने जो 200 225 क्विंटलचा जो आम्ही मागच्या वर्षीचा अनुभव घेतला, त्या लोकांनी जे वापरलं ते मी तुम्हाला आता या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. DAPच्या 2 बॅगा या ठिकाणी तुम्ही घ्यायच्या आहे. रासायनिक खतामध्ये जे DAP येतात आपलं 1846, त्या 2 बॅगा या ठिकाणी घ्यायच्या आहे. त्याच्यासोबत तुम्ही आम्ही जे देतोय समजा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी हे बघा, सर्वात प्रथम ॲग्रोसिल वेदांत कंपनीचं दाणेदारमध्ये पावडरमध्ये येतं हे. तर हा जसा 16 अन्नद्रव्य घटक आहेत तसा हा एक सिलिका नावाचा घटक जो नवीन पिकाला जो लागतो तो यामध्ये आपण या सिलिकॉन मार्फत या ठिकाणी देतो. याचे खूप सुंदर म्हणजे सेंद्रिय पद्धतीचं ऑर्गॅनिक पद्धतीचं सिलिकॉन यामध्ये भेटतो. खूप सुंदर असे रिझल्ट याचे येतात. त्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट किट, आज मायक्रोन्युट्रिएंटमध्ये जगामध्ये सगळ्यात एक नंबर असणारी कंपनी ॲरिज ॲग्रो लिमिटेड या कंपनीचं मायक्रोन्युट्रिएंट किट यामध्ये आपण देतो. तसेच पोटॅश, PDM potash या ठिकाणी एक बॅगचा डोस आपण एका एकरला देतो. कार्बोसिल शेणखताला पर्याय किंवा जमिनीचा आत्मा आपण म्हणतो ऑर्गॅनिक कार्बन, तो या ठिकाणी कार्बोसिल वेदांत कार्बोसिलच्या माध्यमातून ऑर्गॅनिक कार्बनची गरज जी आहे जमिनीला ती यातून भागवली जाते. शेणखत जर तुमच्याकडे कमी असेल तर तुम्ही त्या शेणखताला पर्याय म्हणून या ठिकाणी कार्बोसिलचा वापर या ठिकाणी करू शकता. विजय ॲग्रो कंपनीची निंबोळी पेंड, हे बघा, अद्रक पिकाला निंबोळी पेंड सगळ्यात महत्त्वाचं ऑर्गॅनिक कीटनाशक जमिनीमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं निमॅटोड, याच्याकरता खूप सुंदर अशी ही विजय ॲग्रो कंपनीची निंबोळी जी आहे यामध्ये 2-3 पेंडीचं मिश्रण आणि प्युअर निम यामध्ये येते. आजच्या मितीला सगळ्यात लोकप्रिय असलेली निंबोळी पेंड विजय ॲग्रोची यामध्ये आपण देतो. एकरी 2 बॅगा ह्या घ्यायच्या आहेत. पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी प्लॅन्टो हाय पॉवर जे 25 किलो पॅकिंगमध्ये येतं हे पण या ठिकाणी वापरायचं आहे. तसेच सुवर्णभूमी कंपनीचं आले अद्रक स्पेशल, हे बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
स्पेशल अद्रकसाठी याच्यामध्ये टोटली ऑर्गॅनिक NPK, micronutrient सगळं जे अद्रकला जे जे लागतं अद्रक पिकासाठी हे सगळं यामध्ये दिलेलं आहे. आपण पुन्हा एकदा बघू शकतो यामध्ये आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघा. या अशा पद्धतीने जर तुम्ही या ठिकाणी लागवडीपूर्वीचा जर खताचा डोस घेतला तर 100% तुम्ही या ठिकाणी 200+ एका एकरमध्ये ॲव्हरेज तुम्हाला या ठिकाणी भेटू शकतो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी पुन्हा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी मिळत राहतील. या ठिकाणी व्हिडिओ आवडला तर या ठिकाणी सबस्क्राईब करा.